दीड वर्षाच्या अगोदर चार डिसेंबरला मी आणि सर्व शिवभक्तांनी अनेक संघटना सगळी आम्ही एकत्र vishalgadला गेलो होतो. vishalgadची परिस्थिती पाहिली, इतकी महाभयानक परिस्थिती तिथं आहे, आजही आहे. मला परत एकदा सांगायचंय की मद्यपान जशा कशा म्हणजे कशा पद्धतीने जशा पद्धतीने जसं पाहिजे तसं ते करतात. म्हणजे येणारे तिथले कर्नाटकातले लोक असतील आणि कोण कोण लोक असतील, कतलखाना ओपनली चालायचा, मग बकरी कापणं असतील, कोंबड्या कापणं असतील, अतिक्रमण पाहिजे तसं दोन्ही बाजूच्या लोकांनी अतिक्रमण केलंय, सरकारने अतिक्रमण केलंय. त्याच्यात माझा प्रश्न सुद्धा सरकारला आहे, प्रशासनाला माझा प्रश्न आहे. <clears throat> किल्ला हा पुरातत्व खात्याचा, पुरातत्व खात्यात एक दगड सुद्धा हलवायचा असेल तर तुम्हाला पुरातत्व खात्याची परवानगी लागते. प्रशासनाने तिथं ब्रिज बांधला, ग्रामपंचायत बांधलं, अनेक लोकांना परवानग्या दिल्या राहायच्या तिथं, ओके करून टाकलं दोन हजार दोन ला. हे अतिक्रमण हे काढणार कोणी, कोणाची जबाबदारी आहे? माझा सरकारला अनेक प्रश्न आहे, माझा प्रशासनाला अनेक प्रश्न आहे. तुम्ही काल निर्णय घेतला, काल काय निर्णय घेतला? आजपासून तुम्ही अतिक्रमण सर्व काढलं जाईल, घेतला ना निर्णय तुम्ही? शिवभक्तांच्या आक्रोशामुळे असेल <clears throat> तुम्ही निर्णय घेतला. मग निर्णय तुम्ही घेऊ शकता की अतिक्रमण आम्ही काढू शकतो, मग अतिक्रमण तुम्ही या दीड वर्षात का काढलं नाही? हा माझा प्रश्न आहे. मला पुरोगामी शिकवतो एक माणूस इथला, इथला स्थानिक नेता, पालकमंत्री मला पुरोग पुरोगामित्व शिकवतो, मला कोट करतो sambhaji raje म्हणून. माझा प्रश्न आहे ते ना की दीड वर्ष हा विशेष न्यायप्रविष्ट नसला नसल्याने तुम्हाला कोणी सांगितलं न्यायप्रविष्ट विषय, मग आज परवानगी कशी मिळाली? म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांना वाटलं म्हणून त्यांनी देऊन टाकले का? बेजबाबदारपणाने पालकमंत्र्यांनी बोलून चालत आणि मला कोट करून, आणि तुम्ही पुरोगामित्व म्हणता. शाहू महाराजांचं पुरोगामित्व मला शिकू नये, मी त्यांच्या घराण्यात माझा जन्म झालाय.
ओ भीमा कोरेगावचं <clears throat> ज्यावेळी संकट निर्माण झालं होतं, मी बोलणार आहे पार्लमेंटमध्ये, मी पर मी पार्लमेंटमध्ये संसदमध्ये बोललोय, शरद पवार साहेबांनी मी बोललोय. रायगड किल्ल्याचं आहे, तुम्ही किती गडकोट किल्ल्याला पैसे दिले तो त्यावेळी तुम्हाला दीड वर्ष पालकमंत्रीत्व तुम्ही असताना तुम्हाला किंबहुना आणि इथल्या नेत्यांना दिसलं नाही ते का? सरकारने सुद्धा का गांभीर्य घेतलं नाही? का प्रशासनाने गांभीर्य घेतलं नाही? जे तुम्हाला माहित होतं मी येणार आहे तिथं, सगळे शिवभक्त येणार आहेत, आक्रोश आहे शिवभक्तांच्या मध्ये, का तुम्ही यंत्रणा लावली नाही? आक्रोश दाखवणार आहे शिवभक्त, कारण का त्यांची जेन्युअनली तो अडचणीत आहे. अडचणीत आहे म्हणण्यापेक्षा ते बघायला लागले ना काय चाललंय आता vishalgadवर. अहो, ज्या vishalgadनी शिवाजी महाराजांना संरक्षण दिलं, रक्षण केलं, स्वराज्याचं रक्षण केलं, ज्या vishalgadमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज, तारा राणींचं वास्तव्य होतं. अनेक राजधानीमध्ये vishalgad ही एक राजधानी आहे मराठ्यांची, आणि या vishalgadवर असा गलिचपणा जो चालतो तुम्ही सहन करू शकता? तुम्ही म्हणता संभाजीराजेंचं पुरोगामित्व काढायला लागलंय. अहो, तुम्ही स्वतः तुमचं पुरोगामित्व काय, तुम्ही स्वतः आत्मचिंतन करा. कुठनं कुठनं पैसे इकडे तिकडे गडबड केलेत आणि जाता मग दुसऱ्या महायुतीमध्ये. जर गुन्हा नोंद केला असेल तर मी निघालो आता शाहू शाहूवाडी पोलीस स्टेशनला निघालो, आता इथूनच निघतो शाहूवाडी पोलीस स्टेशनला.
अशी माहितीच कळते सकाळपासून.
नाही पण मी जातो आणि गुन्हा मी तर काल बोललोयच मी.